नमस्कार मित्र हो, आज एक अभिनव आणि हलकी फुलकी पोस्ट मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. मी दत्ता सरदेशमुख. शीर्षक काय द्यावं हा तसा माझ्यासमोर प्रश्नच पडलेला आहे. तात्पुरतं मी याला जिलेबी आणि गुलाबजामचं लग्न असं शीर्षक देतो. तर मग काय, ऐकूया अनामिक लेखकाची ही गमतीदार पोस्ट, जिलेबी आणि गुलाबजामचं लग्न. गुलाबजाम आणि जिलेबी यांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. दोघांनी नीट विचार केला आणि त्यांच्या अपरोक्ष कोणी घरी सांगण्याच्या आधी त्यांनीच आपलं प्रेम प्रकरण आपापल्या घरी सांगून टाकलं. आता गुलाबजामचे वडील श्रीखंड आणि आई बासुंदी ही साधी माणसं, रीतिरिवाज जपणारी, सणवार सांभाळणारी आणि तरीही आधुनिकतेची जाणीव असणारी. त्यांचा फारसा विरोध झालाच नाही. जिलेबीचे वडील बुंदीचे लाडू आणि आई इमरती यांचं तसं लव्ह मॅरेज, तरीही इमरतीचा याला नकार. इमरती जाम हट्टी, कट्टर, धष्टपुष्ट, त्यात ती ठरली पंजाबी. तिचा मात्र विरोध होता. त्याचं कारणही असं आहे की तिची मुलगी जिलेबी एवढी नाजूक साजूक, कोवळ्या काकडीसारखी, गोरी पान, आणि त्याच्या उलट गुलाबजाम गलेलठ्ठ, काळा सावळा, आणि त्यात परत गुलाबजामचा मोठा भाऊ काला जामून एक नंबरचा गुंड दिसायचा. खूप समजून सांगितलं पण इमरती काही ऐकेना. मग बुंदीच्या लाडवानं आपल्या परदेशी मित्राला म्हणजे रसगुल्ला आणि त्याची पत्नी रसमलाई यांना मध्यस्थी करायला सांगितलं आणि कसाबसा इमरतीचा होकार मिळवला. लग्नाची बोलणी सुरू झाली, बैठका झाल्या, याद्या झाल्या, देवाणघेवाणीचा प्रश्नच नव्हता. अहो फक्त चार वयस्करांचे मानपान एकमेकांनी करायचे आणि वऱ्हाडी मंडळींना पंचतिकटाचं चटपटीत आणि चमचमीत जेवण द्यायचं हे ठरलं. आणि बघता बघता जिलेबी आणि गुलाबजामच्या विवाहाची तारीख निश्चित झाली. अहो सगळे कामाला लागले, निमंत्रणं पाठवली जाऊ लागली. बुंदीच्या लाडूचा गोतावळा मोठा, अगदी रव्यापासून बेसन शेंगदाणा ते मोतीचुरापर्यंत सगळ्यांना निमंत्रणं गेली. इमरतीनं आपल्या बहिणीला रबडीला मदतीला बोलावून घेतलं. तिच्याबरोबर लस्सीही आली. इकडं श्रीखंडानं आपल्या मोठ्या भावाला आम्रखंडाला बोलावणं धाडलं. बासुंदीची बहीण खीर आणि त्यांची सगळी मुलं रवा, गवले, तांदूळ या सर्वांना बोलावलं गेलं. बघता बघता लग्नाची तारीख येऊन ठेपली. मांड्यांच्या पुरणपोळीचा मांडव सज्ज झाला. मुंबई हलव्याचं स्टेज तयार करण्यात आलं. त्याच्यावर छान सुंदर सोनपापडीचं जाजम अंथरण्यात आलं. स्टेजच्या मागं वेगवेगळ्या प्रकारच्या चॉकलेटची फुलं आणि तरतरेच्या गोळ्यांच्या माळांची आरास करण्यात आली. पिठी साखरेची रांगोळी घालण्यात आली. स्टेजवर चढण्यासाठी काजू कतलीच्या पायऱ्या करण्यात आल्या. हळूहळू पाहुण्यांनी मंडप भरू लागला. विविध प्रकारच्या बिस्किटांच्या, नानकटाईच्या खुर्च्या मांडल्या होत्या. एक एक पाहुणे येऊ लागले. बालुशाही आपल्या राजेशाही थाटात मंडपात विराजमान झाली. वेगवेगळ्या बर्फींची लगबग सुरू झाली. कलाकंद, घेवर, मालपुवा, गुळपापडी अशी मान्यवर मंडळी येऊन विराजमान झाली. बुंदी, शंकरपाळी, चिक्की ही लहान लहान मुलं उगाच इकडून तिकडून पळत दंगा करत होती. नुकती मात्र आपला जुना रुबाब कायम ठेवत दुरून हे सगळं बघत होती. दूर कोपऱ्यात गावाकडून आलेली गोडी शेव आणि रेवडी आपलं अंग चोरून एवढा तामझाम बघून उगाच बिचकून बसल्या होत्या. सगळ्यांची नजर चुकवत शंकरपाळी रसभरीत कुल्फीवर लाईन मारत मंडपात तिच्या मागामागं फिरत होती. म्हैसूर पाक, गाजर हलवा आणि मूग डाळ हलवा हे आल्या गेल्याचं स्वागत करत होते. आमरस बाहेरगावी गेला असल्यामुळं त्याची अनुपस्थिती प्रकर्षानं जाणवत होती. मिस you ओ असं. तेवढ्यात कुणीतरी सांगितलं की वरमाय रुसून बसली. शेवटी माणसासारखीच ती. तिची समजूत काढत तिला स्टेजवर आणण्यासाठी सुत्तरफेणीच्या पायघड्या घालण्यात आल्या. मग याद्यात ठरल्याप्रमाणे थोरा मोठ्यांचा म्हणजे करंजी, साटोरी, अनारसे, नारळी भात यांचे मानपान करण्यात आले. शिरा आणि त्याची बायको लापशी यांना मेहूण म्हणून बोलवण्यात आलं. तेवढ्यात गुरुजी म्हणजे उकडीचे मोदक यांनी विवाह समय समीप आल्याची आणि वराला आणि वधूला मंडपात आणण्याची आज्ञा दिली. गुलाबजामचे मामा पेढे आणि जिलेबीचा मामा पेठा वधूवरांना घेऊन मंडपात आले. साखर फुटाण्यांच्या अक्षता वाटण्यात आल्या. गुलाबजामच्या पायावर पाकाचा अभिषेक करून पाद्यपूजन करण्यात आलं. वधू जिलेबी आपल्या नारंगी शालूत खूपच खुलून दिसत होती. तिला केशराचा टिळा लावण्यात आला. माहीम हलव्याचा अंतरपाट धरण्यात आला. मंगलाष्टकं झाली. छोट्या छोट्या गोळ्यांच्या माळांचा हार वधूवरांनी एकमेकांना घातला. लग्न लागताच पंचतिखट आणि चमचमीत जेवणाच्या पंक्ती उठू लागल्या.
जेवणामध्ये समोसे, कचोरी, भेळ, पाणीपुरी, S P D P, dhokla, thepla, बटाटेवडा, मिरची वडा अशा अनेक पक्वान्नांचा फडशा पडत होता. जेवणावळीनंतर जिलेबीच्या पाठवणीची वेळ आली. चॉकलेटची गाडी सजवली गेली. जिलेबी जाताना आईच्या गळ्यात पडून रडू लागली. ते बघून तिच्या वडिलांच्या म्हणजेच बुंदीच्या लाडूच्या डोळ्यात सुधारच दाटून आला. तो अलगद पुसत त्यांनी जिलेबीला आशीर्वाद दिला. चॉकलेटची गाडी जिलेबी आणि गुलाबजामला घेऊन रवाना झाली. श्रोते हो, जिलेबी आणि गुलाबजामचं लग्न या एका हलक्या फुलक्या पोस्टचं अभिवाचन आपण ऐकलं. किती कल्पक पोस्ट आहे नाही? लेखक अनामिक, सौजन्य रवी वैद्य, पुणे. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six. ही पोस्ट आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांनाही फॉरवर्ड करा आणि आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय आत्ताच सांगितलेल्या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा.